म्हणून माझी सटकली होती, म्हणून माझी सटकली होती.
मी तुला बोललो ना सगळं. ठीक आहे.
अरे पण तू हे तर बोलू शकतो ना की यार चल, duties aside, let's feed her.
मी तेच म्हटलं आधी त्याच्या आदल्या दिवशी, त्याच्या
तू माझ्याकडे एक जर चपाती जरी घेऊन आला असता ना फक्त दाखवायला, तर मला आवडलं असतं ते.
त्याच्या आदल्या दिवशी. आता तू मला कशी बोलली त्याच्या आधी तिथे, चाल चाल चाल, ठीक आहे.
काय?
मग हा, मग
अच्छा, चल चल निघतं यार, that doesn't. अभिजित, चल चल निघतं यार.
आता तू एवढं मला बोलून झाल्यानंतर मी काय ऐकून मी परत आलो असं माझ्या थोबाडात मारलीस या लोकांनी.
नाही नाही नाही, हे बघ, मी तुला हे नाही म्हण.
कसा कसा माना सोबा.
चल चल कभी बोली मैं? सुबह बोली. अरे तो यार दोस्ती में
मला जान्हवी पण बोलली की काय की तुझं, मग बाकी पण बोलले सगळे.
यार दोस्ती में उतना तो होता ही 19 भी, उसका मतलब ये नहीं हम गाली गलौज कर रहे हैं यार.
होता है रे, होता है, मेरे को मालूम है.
अब मेरा और अरबाज के बीच में नहीं है, फिर भी हम एक साथ है ना. हे बघ, दोस्ती में थोड़ा बहुत होगा ही होगा.
वो मेरे को बुरा नहीं लगा. मैं
हा, मग तू दोस्तांचा विचार कशाला करतो दुसऱ्यांचा?
पण जान्हवीने नाही बोलले, पण बाकीचे पण सगळेच बोलले.
अभी जानवी तेरी कल आई हुई दोस्त बन रही है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.